आज आपण पाहणार आहोत अगदी कमी वेळेमध्ये झटपट तयार होणारे चिवडा आणि चवीला अतिशय रुचकर अगदी सोप्या पद्धतीने. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी साहित्य घेतलेले इथे मी 500 ग्राम पोहे घेतलेले आहेत, पातळ पोहे, चाट मसाला, हिंग, मिरची, साखर, डाळवं, शेंगदाणे, खोबरं, काजूचे तुकडे, जिरं, मोहरी, मीठ, हळद आणि सोप 1 चम्मच, कढीपत्ता असे बेसिक साहित्य घेतलेलं आहे. आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी 2 चम्मच जिरे, 1 चम्मच सोप आणि 1-2 चम्मच साखर घेतलेली आहे. ती छान आपल्याला मिक्सरला जाडसर फिरून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता इथे मी जाडबुडाची कढई घेतलेली आहे, त्यामध्ये मी अर्धी वाटी तेल टाकणार आहे. त्यामध्ये 1 चम्मच मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की मी यामध्ये हिरवी मिरची टाकणार आहे. मिरची देखील आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे, जेणेकरून तिचा ओलसरपणा निघून गेला पाहिजे. आता त्यानंतर यामध्ये मी कढीपत्ता टाकते. कढीपत्ता देखील आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. आता इथे अर्धी वाटी शेंगदाणे टाकणार आहे, कारण की मी पोहे देखील इथे 500 ग्राम घेतलेले आहेत. त्या अंदाजे मी इथे अर्धी वाटी शेंगदाणे यूज करणार आहे. हे देखील आपल्याला छान तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर अर्धी वाटी डाळवं टाकलेलं आहे, ते देखील मस्त तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. खोबऱ्याचे काप इथे थोडे किसून घेतलेले आहे मी आणि काही काप केलेले आहेत, ते देखील यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आता मस्त आपल्याला याला 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे. त्यानंतर काजू टाकायचे आहेत स्लाईस करून आणि त्याला देखील आपल्याला 1 मिनिटभर परतून घ्यायचे आहे. आणि इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि सगळं मिश्रण मी साईडला करत आहे. यामध्ये हिंग आणि चाट मसाला टाकलेला आहे. त्याचबरोबर मिक्सरला फिरवलेली पूड 3 चम्मच टाकलेली आहे. त्यानंतर इथे मी हळद टाकलेली, हळद मी थोडा अर्धा चम्मच जास्त टाकलेली, पूर्ण 1 चम्मच भरून हळद टाकलेली आहे. त्यानंतर छान मिक्स करून घ्यायचे आणि लगेच आपल्याला पोहे ॲड करायचे आहेत. हे पातळ पोहे आहेत 500 ग्राम. हे असे पटापट आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपण याला मिक्स करून घेऊया. 1 ते 2 मिनिट याला छान मिक्स केल्यानंतर इथे मी परत गॅस ऑन करणार आहे. मी गॅस बंद याच्यासाठी केला होता की आपले मसाले तेलामध्ये जळले गेले नाही पाहिजे. आता इथे 1-2 मिनिट आपल्याला मस्त याला खालीवरी करून असं परतून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेले. इथे मी 2 चम्मच मीठ यूज केलेलं आहे. आता याला छान परत 1 ते 2 मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथे गॅस मी परत ऑन केलेला आहे आणि 3-4 मिनिट याला छान आपण मिक्स करून असंच परतून घेऊया. जाडबुडाची कढई घेतल्यामुळे काय होतं, जोपर्यंत कढई थंड होत नाही तोपर्यंत चिवडा त्यामध्ये गरम राहतो आणि जसं जसं चिवडा थंड होत जाईल तसा तसा चिवडा एकदम छान कुरकुरीत बनून तयार होतो. हे अशा पद्धतीने आता आपला एकदम परफेक्ट क्रंची चिवडा बनवून तयार आहे. आता आपण मुरमुऱ्याचा चिवडा करूयात.
इथे मी वजनी प्रमाणामध्ये 500 ग्राम म्हणजे एक पॉकेट घेतलेलं आहे, ते आपण छान स्वच्छ करून घेतलेलं आहे चाळून. आता इथे मी एक कढई घेतली, त्यामध्ये मोठी एक वाटी तेल घेतलेले आहे, त्यामध्ये मी शेंगदाणे तळून घेणार आहे. आपल्याला सगळे जिन्नस आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आता इथे राहिलेली अर्धी वाटी मी शेंगदाणे तळून घेणार आहे, ते काढून घ्यायचे आहे आपल्याला व्यवस्थित. शेंगदाणे एकदम छान चटचट वाजेपर्यंत आपल्याला इथे मी तळून घेतलेले आहेत. त्यानंतर राहिलेली अर्धी वाटी डाळवं देखील मी यामध्ये तळून घेणार आहे. एकदम छान तळून घ्यायचं आहे आपल्याला, खूप डार्क रंग करायचा नाही, नाहीतर मग करपट लागेल. आता त्यानंतर थोडेसे मी काजूचे काप, सुक्कं खोबरं हे सगळं देखील तळून घेणार आहे. काजू आणि सुकं खोबरं अगदी 1 मिनिटामध्ये तळून होतं, त्यामुळे त्याला खूप जास्त वेळ तळायची आवश्यकता नाही, नाहीतर जास्त लालसर होईल. आता हे आपण काढून घेऊयात. आता यानंतर आपण मक्का पोहे घेणार आहोत. मक्का पोहे इथे मी 2 वाटी घेतलेले आहेत. आता आपण एक एक वाटी करून याला छान तळून घेणार आहोत. आता एकदम छान तेलामध्ये त्याला वरती फुलेपर्यंत आपल्याला मस्त तळून घ्यायचं आहे. आता हे असं काढून घेऊयात आपण. त्यानंतर मी दुसरी वाटी देखील तळून घेणार आहे. अगदी 2 वाटी, तुम्हाला जर जास्त आवडत असतील मका पोहे तर तुम्ही जास्त ॲड करू शकता. एकदम कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत त्याला. आता या कढईमध्ये मी आपला मसाला तयार करणार आहे. ह्या कढईमध्ये तेल मी जास्त घेतलेले आहे. त्यानंतर मोहरी टाकायची आपल्याला छान. त्यानंतर जिरे एक एक चम्मच टाकलेली मी मोहरी जिरे. आणि त्यानंतर यातमध्ये भरभरून कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्त्याने चिवड्याला खूप छान चव येते, त्यामुळे जास्त प्रमाणामध्ये टाकल्यावर तरी चालेल. आता इथे लाल मिरच्या टाकलेल्या आहेत मी छान. तुम्हाला जर आवडत नसेल तुम्ही स्किप करू शकता. आता आपण मिक्सरला फिरून घेतलेला आहे, तो मसाला टाकत आहे मी इथे. इथे गॅस बंद करून घ्यायचा आहे आपल्याला. नंतर पावडर मसाले ॲड करायचे आहेत. हळद टाकलेली आहे, हळद नंतर लाल तिखट 1 चम्मच आणि त्यानंतर पेरी पेरी मसाला 1 चम्मच टाकायचा आणि मिक्स करून घ्यायचा आहे. आता हे गॅस बंद आहे आणि हे गॅस बंद करूनच आपण मसाले ॲड करायचे, नाहीतर आपले मसाले खाली जळल्या जातील. आता हे आपण मुरमुऱ्यावरती टाकून घेणार आहोत आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी 2-3 मिनिट याला गरम असतानाच मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम छान आणि चटपटीत चिवडा बनवून तयार होतो. आता चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे.
करून घ्यायचं आहे.
मीठ तुम्ही सुरुवातीलाही ॲड करू शकता, पण मी इथे शेवटी केलेलं आहे, कारण की सर्वत्र मीठ हे लागलं केलं पाहिजे. इथे मी आता हाताने मिक्स करत आहे, जेणेकरून सर्वत्र आपलं हळद मीठ मुरमुऱ्यांना लागला गेला पाहिजे आणि छान एकसारखा रंग आला पाहिजे. 1-2 मिनिट याला असं छान हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण तळून घेतलेले पदार्थ टाकायचे आहेत वरून आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे असे मिक्स केल्यानंतर मी याला परत गॅसवरती ठेवणार आहे आणि 2-3 मिनिट छान परतून घेणार आहे, जेणेकरून आपले मुरमुरे एकदम क्रंची आणि कुरकुरीत होतील.
इथे पहा, आपलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण ह्या मिश्रणाला सगळ्या गॅसवर ठेवूयात. हे पहा, आणि 2-3 मिनिट आपण गॅस ऑन करून मंद आचेवरती याला मिक्स करून घेऊ, जेणेकरून आपले सगळा चिवडा कुरकुरीत होईल. एकदम झटपट बनवून तयार आहे आपला चिवडा. इथे पहा फायनल लुक चिवड्याचं. अगदी सोप्या पद्धतीने आपला चिवडा बनवून तयार आहे. एकदम कुरकुरी क्रंची हा चिवडा तयार आहे. माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा आणि sonali simple recipe या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.